श्रीरामपूर शहर पोलिसांनी धडाकेबाज कारवाई करत घरफोडी करणाऱ्या सराईत आरोपीकडून 2,68,300 रुपये किमतीचे 8 तोळे वजनाचे दागिने जप्त केले. तसेच सोने विक्रीस मदत करणाऱ्या 2 साथीदारास तात्काळ अटक करण्यात आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी फिर्यादी प्रसाद विशाल गायकवाड वय वर्ष 25, धंदा राहणार गुरु नानक नगर वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर व त्यांची आई स्वाती गायकवाड असे दोघे राहत्या घराला कुलूप लावून सकाळी 9:30 वाजताच्या सुमारास राम मंदिर आणि सावता रोड येथील श्री स्वामी समर्थ महाराज मंदिर इथे गेले. त्यानंतर साधारण दुपारी 1 वाजताच्या सुमारास घरी परत आले. त्यावेळी घराचा मुख्य दरवाजाचे कुलूप तोडून दरवाजा त्यांना उघडा दिसला. त्यानंतर घरात जाऊन पाहिले असता सामान अस्ताव्यस्त पडलेले दिसले व कपाटामध्ये ठेवलेले 40,000 रुपये रोख रक्कम व 3.5 तोळे सोन्याचे दागिने मिळून आले नाहीत. तेव्हा त्यांची खात्री झाली की कुणीतरी अज्ञात चोरट्याने रोख रक्कम व सोन्याचे दागिने चोरून नेले. याबाबत श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर नंबर 440/2024 भारतीय दंडविधान संहिता कलम 457 380 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी तपास पथकास सदर गुन्ह्यातील गेलेल्या मालाचा व आरोपीचा शोध घेण्याचा आदेश दिल्याने तपास पथक तात्काळ घटनास्थळी जाऊन पाहणी केली व तांत्रिक विश्लेषण करून सदरचा गुन्हा हा विधी संघर्षित बालक राहणार वॉर्ड नंबर 2 श्रीरामपूर याने केला असल्याचं निष्पन्न झाल्याने त्याचा गुप्त बातमीदारामार्फत शोध घेत असता दिनांक 14 एप्रिल 2024 रोजी सदरचा आरोपी हा नवी दिल्ली पाटाच्या पुलावर वार्ड नंबर 2 श्रीरामपूर इथे आला असल्याची गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळाल्याने तपास पथक तात्काळ सदर ठिकाणी जाऊन त्या बालकास चौकशी कामी ताब्यात घेऊन त्याच्याकडे नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने तपास केले असता त्याने सदरचा गुन्हा केला असल्याची कबुली दिली. सदर गुन्ह्यातील चोरी केलेल्या मुद्देमालापैकी रोख रक्कम मी खर्च केली व सोन्याचे दागिनेपैकी काही दागिने हे साथीदार सरफराज उर्फ सफ्या बाबा शेख वयवर्ष 20 राहणार बीप मार्केट जवळ वार्ड नंबर 2 श्रीरामपूर याच्याकडे दिल्याची कबुली दिल्याने सदर आरोपीस वार्ड नंबर 2 बीप मार्केट परिसरातून ताब्यात घेतले. त्याच्याकडे सदर मुद्देमालाबाबत तपास केला असता त्याने सदरचा मुद्देमाल हा साथीदार सैफुद्दीन नजरुल इस्लाम उर्फ राजू बंगाली धंदा सोनकारगीर राहणार स्वप्ननगरी वार्ड नंबर 2 श्रीरामपूर याला विकला असल्याचे सांगितले. सदर सोने कारागीर याला त्याच्या राहत्या घरून ताब्यात घेऊन मुद्देमालाबाबत तपास केला असता त्याने सदरचा मुद्देमाल हा मी गुन्हा घडलेल्या दिवशी दिनांक 10 एप्रिल 2024 रोजी मुथूट फायनान्स श्रीरामपूर इथे जमा करून त्यांच्याकडून गोल्ड लोन घेतल्याची माहिती दिली. दोन्ही आरोपींना तात्काळ नमूद गुन्ह्यात अटक करण्यात आली. अटक कालावधीत फायनान्स इथे जाऊन तपास केला असता सदरचा मुद्देमाल आरोपीने दिनांक 13 एप्रिल 2024 रोजी 2 दिवसात पुन्हा घेऊन गेला असल्याची माहिती प्राप्त झाली.
तेव्हा मुद्देमालाबाबत सोने कारागीर सैफुद्दीन नजरुल इस्लाम राजू बंगाली याच्याकडे सखोल तपास केला असता त्याने सदरचा मुद्देमाल प्रगती अलंकार दुकानाचे मालक प्रकाश पोपटराव बोकन, वयवर्ष 55, राहणार धंदा सुवर्णकार, राहणार जिजामाता चौक, दत्त मंदिरामागे, वॉर्ड नंबर 4, श्रीरामपूर यांच्या मदतीने संगनमत करून मुथूट फायनान्स श्रीरामपूर इथे सोडवून घेतला आहे व त्याची वितळणी पाणी करून 32 ग्रॅम वजनाची लगड बनवून अलंकाराचे मालक प्रकाश पोपटराव बोकन यांना विकली आहे, अशी माहिती दिल्याने सदरचा मुद्देमाल 1,84,000 रुपये किमतीची 32 ग्रॅम वजनाची लगड प्रकाश पोपटराव बोकन यांच्याकडून जप्त करण्यात आली आहे. सदर गुन्ह्याव्यतिरिक्त श्रीरामपूर शहरात वेळोवेळी घडलेल्या घरफोडीच्या गुन्ह्याबाबत विधी संघर्षित बालकाकडे तपास केले असता त्याने विविध गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याच्याकडून नमूद गुन्ह्यातील मुद्देमाल जप्त करण्यात आलाय. श्रीरामपूर शहर पोलीस स्टेशनचे 3 गुन्हे तात्काळ उघड करण्यात आले असून नमूद गुन्ह्यातील 8 तोळे वजनाचे 2,68,300 रुपये किमतीचे सोन्याचे दागिने जप्त करण्यात आले. वृत्तसंकलन विभाग, VISION PLUS NEWS, Shrirampur.